Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई।
सोशल मीडिया महाविकास आघाडी राळेगाव ग्रुपमध्ये मुस्लिम ख्वाजा महान संत बद्दल आक्षेपार्ह मजकूर प्रसारित केल्याच्या निषेधार्थ राळेगाव येथील मुस्लिम बांधवांनी पोलीस स्टेशन राळेगाव येथे दिले निवेदन. राळेगाव येथे सोशल मीडिया व्हॉट्सअप महाविकास आघाडी राळेगाव ग्रुपमध्ये दिनांक 11/4/25 सुमारे 9 वाजून 6 मिनिटांनी व्हॉट्सअप मोबाईलवरून ख्वाजा मोयुद्दीन चिशती महान भारतीय सुफी महान संत यांचे विरुद्ध आक्षेपार्ह मजकूर प्रसारित करून मुस्लिम बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्या व हिंदू मुस्लिम धार्मिक तेढ निर्माण करीत असल्याने त्यामुळे हिंदू मुस्लिम तेढ निर्माण होणार होऊन आर्थिक व शारीरिक हानी होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आक्षेपार्ह मजकूर प्रसारित करणाऱ्यांना तातडीने अटक करून गुन्हा नोंद करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी करिता राळेगाव शहरातील सर्व मुस्लिम बांधवांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन दिले निवेदन. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
दिनांक 11/4/2025 रोजी आपण राळेगाव शहरात आलेलो आहेत. या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीने मुस्लिम बांधवाविरुद्ध आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल आज सर्व राळेगाव तालुक्यातील मुस्लिम समाज व महाविकास आघाडीच्या वतीने इथे पोलीस स्टेशनला निवेदन देत आहे. नेमकं असं आक्षेपार्ह विधान करणं हे चुकीचं आहे, असं करू नये यासाठी त्यांनी आज राळेगाव पोलीस स्टेशनला एक निवेदन सादर केलं. या संदर्भात महाविकास आघाडीचे इम्रान पठाण साहेब आहेत. साहेब, आज आपण जे निवेदन दिलं आहात पोलीस स्टेशनला, याबाबत आपण काय सांगू इच्छिता?
राळेगाव हे शहर पूर्ण पूर्ण समाजाचे लोक शांततेने आणि एकोप्याने राहतात. कोणत्याही समाजामध्ये इथे राळेगावमध्ये तेढ निर्माण झालेला नाही आहे. काही समाजकंटक आपसी याच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न करत आहे. महाविकास आघाडी या ग्रुपवर आमचे गुरु गरीब नवाज सरकार अजमेरचे यांच्याबद्दल थोडं वाईट टिप्पणी केलेली आहे. आज गावाची एकोपा खराब करण्याच्या मागे लागलेली आहे. आज आम्ही याकरिता राळेगावातली एकता आणि शांतता राहण्यासाठी आम्ही राळेगाव पोलीस स्टेशनला निवेदन घेऊन आलेलो आहोत. आमच्या निवेदनाची साहेब नक्की केअर करतील आणि दलील आणि आरोपींना जरूर काही ना काही शिक्षा मिळेल. शिक्षा नाही मिळाल्यास आम्ही पुन्हा वरिष्ठाकडे, यवतमाळला पोलीस अधीक्षक साहेबाकडे जाऊ आणि तिकडे आम्ही आमची दाद मागू. समोरच आमचे अफसरबाई बोलतील.
यानंतर अफसरबाई आहे. अफसरबाई, आपण जे निवेदन दिलं आहे आज पोलीस स्टेशनला, जे आपल्या समाजाबद्दल जे काही वक्तव्य केलं आहे त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
आमच्या समाजाबद्दल वक्तव्य केलेलं नाही आहे. आमचे सरकार ख्वाजा गरीब नवाज रहमतुल्ला अलैह यांच्या विरोधात, यांच्याबद्दल जे आक्षेपार्ह, म्हणजे असं तुम्ही वाचू शकत नाही अशा पद्धतीनं अश्लील शब्दात एक लिखाण केलं आहे. त्या लिखाणाचं निषेध म्हणून आम्ही तो व्यक्ती आहे रवी उमाशंकर दुबे, त्याचा फोन नंबर वगैरे आम्ही सगळं दिलं आहे. त्याच्या विरोधात राळेगाव पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आलो. त्याच्यावर योग्य ती कारवाई साहेबांना करावी हीच अपेक्षा आहे आमची. करिता आम्ही सर्व समाज बांधव इथं जमा झाले, निवेदन देण्याकरिता जमा झालेलो आहोत. तरी आम्ही साहेबांना तुमच्या माध्यमातून वरिष्ठांना निवेदन देतो की त्यांनी या गोष्टीवर काळजीपूर्वक निर्णय घ्यावा आणि या आरोपीवर योग्य ती कारवाई करावी.
राळेगावची शांतता.
धन्यवाद. यांनी सांगितलं होतं का आमची राळेगावची जनता ही पूर्ण शांतता आहे आणि शांततामय असं असल्यामुळे इथं कुठलेही काही घडू नये यासाठी एक सामाजिकरित्या एक त्यांनी एक पोलीस स्टेशनला निवेदन सादर केलं आहे, तक्रार सादर केली आहे, जेणेकरून त्या जो काही व्यक्ती आहे त्यांना साहेबांनी, ठाणेदार साहेबांनी किंवा पोलीस प्रशासनाने त्याच्यावर कारवाई करावी ही त्यांची मागणी आहे. जर कारवाई न करताच आम्ही वरिष्ठाकडे तक्रार देऊ, आम्ही कुठलीही कोणाच्याही भावना दुखवणार नाही याची पण आम्ही काळजी घेऊ असे यांनी सांगितले आहेत. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.